दरवर्षीच नवरात्रामध्ये मी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येते. तुळजापूरहून कोल्हापूरला जात असताना विठ्ठलाचं दर्शन घेऊन पुढे जाणं याच्यासारखं जीवनामध्ये सुख समाधान नाही आहे. आपल्याला कल्पना आहेत की माझा जन्मच पंढरपुरातला आहे आणि या मंदिरासाठी म्हणून श्री विठ्ठलाने आमच्याकडून जे काम करून घेतलं त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा या मंदिराच्यामध्ये होत आहेत, ही खूप समाधानाची बाब आहे. देवाच्याकडे मागणं हेच मागितलं की सर्वांना न्याय मिळू दे, समाजातल्या सर्व घटकांना न्याय मिळावा, जेणेकरून त्यांच्या मनामधली अशांती, दुःख, असमाधान हे दूर व्हावं. मग ते शेतकरी असतील, कामगार असतील किंवा अजून कोणी गोरगरीब असतील. आमच्या लाडक्या बहिणींच्या मनातलं तर दुःख काही प्रमाणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कमी केलेलं आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना निधीचं वाटप झालेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन्ही महिन्याचंसुद्धा एकत्रच पैसे द्यायचा सरकारचा विचार आहे आणि त्यासाठी योग्य ती तरतूदसुद्धा सरकारने केलेली आहे. मनामध्ये विठ्ठल.